पुणेकरांची चिंता वाढली, झिका व्हायरसच्या रुग्णांची संख्या सातवर. काही दिवसांपूर्वी पुण्यात दोन गर्भवती महिलांसह सहा जणांना झिका व्हायरसची लागण झाल्याचं समोर आलं होतं. आता हा आकडा सातवर गेला आहे. आतापर्यंत पुण्यातील सात जणांना झिका व्हायरसची लागण झाल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे पुणेकरांच्या चिंतेत पुन्हा एकदा वाढ झाली आहे. पुण्यातील आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली असून पुण्यात आरोग्य सर्वेक्षण सुरू झालं आहे. झिका व्हायरसचा सर्वाधिक धोका गर्भवती महिलांना असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आरोग्य यंत्रणेनं गर्भवती महिलांच्या तपासणीवर सर्वाधिक भर दिला आहे. पुण्यातील आरोग्य विभागानं आतापर्यंत सुमारे एक्केचाळीस गर्भवती महिलांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेकडे एन I V याकडे पाठविले आहेत. एरंडवणे परिसरातील चौदा, मुंढवा परिसरातील अठरा आणि डहाणूकर कॉलनी परिसरातील नऊ गर्भवतींचे नमुने आरोग्य विभागाने तपासणीसाठी एम I व्हीकडे पाठविले आहेत. गर्भवती महिलांसह आरोग्य विभागाने एकूण चौसष्ट जणांचे नमुने तपासणीसाठी एन I व्हीला पाठवलेले आहेत. यापैकी पंचवीस जणांचा अहवाल आरोग्य विभागाला मिळाला आहे, तर इतर अहवालांसाठी आरोग्य विभाग प्रतीक्षा करीत आहे. पुण्यात झिका व्हायरसच्या रुग्णांच्या संख्येत झपाट्याने वाढ होत आहे. याच पार्श्वभूमीवर पुणे आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आला असून पुण्यात सर्वेक्षण सुरू करण्यात आलं आहे. या सर्वेक्षणावेळी शहरातील दोनशे शेहेचाळीस घरांमध्ये डासांच्या अळ्या आढळल्या. आरोग्य विभागाने या प्रकरणी ब्याऐंशी जणांना नोटीस बजावली आहे. तसेच सहासष्ट हजार आठशे रुपयाचा दंड वसूल करण्यात आला आहे. पुण्यातील झिका व्हायरसचा पहिला रुग्ण एरवंडे परिसरात आढळला. एरंडवणे परिसरात एका शेहेचाळीस वर्षीय डॉक्टराला झिका व्हायरसचा संसर्ग झाला होता. डॉक्टराच्या पंधरा वर्षीय मुलीलाही झिकाची लागण झाली होती. त्यानंतर मुंढव्यातील कोद्रेवस्ती परिसरात झिका व्हायरसचे दोन रुग्ण आढळले होते. एरंडवणे परिसरात एकूण बहात्तर गर्भवती महिला आहेत. मुंढवा परिसरात साठ गर्भवती महिला आहेत. झिका व्हायरसचा वाढता धोका लक्षात घेत आरोग्य विभागाने एरंडवणे परिसरातील चौदा, मुंढवा परिसरातील अठरा आणि डहाणूकर कॉलनी परिसरातील नऊ गर्भवतींचे नमुने तपासणीसाठी एन I व्हीकडे पाठवले आहेत.